शास्त्रीनगर ते धडधड्या रस्त्यावर बॅरिकेडिंग बसवण्याची मागणी. नवापूर शहरातील धडधड्याकडून शास्त्रीनगरकडे येणाऱ्या रस्त्यावर लोखंडी रॉडने बॅरिकेडिंग करण्यात आली होती. परंतु गेल्या एक महिन्याआधी अज्ञात वाहनाने सदर लोखंडी बॅरिकेड तोडून टाकण्यात आले असून त्यामुळे शास्त्रीनगर भागातील नागरिकांना अवजड वाहनांचा त्रास सहन करावा लागत आहे. नगर परिषदेने सदर जागेवर दुसरे बॅरिकेड तात्काळ लावण्यात यावे असे आशयाचे निवेदन नगरपालिकेला देण्यात आले. जर बॅरिकेडिंग लवकरात लवकर लावण्यात आले नाही तर स्थानिक नागरिकांकडून संवेदनशील मार्गाने आंदोलन करण्यात येईल असा इशारा परिसरात नागरिकांनी दिला आहे. यावेळी शास्त्रीनगर भागातील ज्येष्ठ नागरिक प्रकाश खैरनार, राजेंद्र कासार, दिनेश खैरनार, प्रशांत पाटील, मनोज बोरसे, मनोज भंडारकर, हेमंत शर्मा, गोपी सेन, भावेश पाटील आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही शास्त्रीनगर भागातील नागरिक नवापूर नगरपालिकेला निवेदन देण्यासाठी आलो होतो. आमच्या शास्त्रीनगर भागात नारायणपूर रस्त्याकडे जाताना लोखंडी बॅरिकेड्स नगरपालिकेने लावले होते. या बॅरिकेड्सला मागील एक महिन्यापासून कोणीतरी अज्ञात व्यक्तींनी किंवा अज्ञात वाहनाने तोडून टाकलेलं आहे आणि त्यामुळे या शास्त्रीनगर भाग जो आहे तो प्रचंड मनुष्य वर्दळीचा भाग आहे आणि या मनुष्य वर्दळीच्या भागामध्ये आज जवळपास महिनाभरापासून अवजड वाहनं 10 चक्का, 12 चक्का अशी अवजड वाहनं त्या ठिकाणाहून जात आहेत आणि या अवजड वाहनांमुळे रस्त्याची आज आमचा रस्ता अतिशय चांगल्या अवस्थेत आहे. या अवजड वाहनांमुळे रस्त्याची दुरवस्था होण्याची दाट दाट शक्यता नाकारता येत नाही. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी आबालवृद्ध, लहान मुलं हे संध्याकाळी सकाळी खेळत असतात आणि या अवजड वाहनांमुळे काही मोठा अनुचित प्रकार घडू शकतो. तरीही आम्ही नवापूर नगरपालिका प्रशासनाला नम्र निवेदन देतो की आपण तात्काळ त्या ठिकाणी बॅरिकेड्स बसवावे व होणाऱ्या आमच्या ज्या समस्या आहेत किंवा आम्हाला जी अडचण निर्माण होत आहे या अडचणीपासून शास्त्रीनगर भागातील लोकांना मुक्त करावं असं मी शास्त्रीनगर भागातील लोकांतर्फे नवापूर नगरपालिकेला नम्र विनंती करतो.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज जाहिरे, नवापूर.